लागलं का नाही? हे बघ, मी इथं फोडीन. तू माझ्या नादी लागू नको आणि गाडीचा नंबर घे आणि कुठल्या चौकीला द्यायचा ना दे, तर मग कळन तुझा बाप कोण आहे आणि माझा बाप कोण आहे. आणि चौकीची भाषा करतो, अहो, चौकीची भाषा करतो का?
माझं नाव सुरज पाटील, जा कुठल्या चौकीत जायचंय ते, मी कुणाला घाबरत नाही, असं म्हणत सूरज पाटील नावाच्या या इसमानं एका टेम्पोची तोडफोड केली.
माझं नाव आहे ना सूरज पाटील आहे. जा, कोणाला सांगायचंय त्याला सांग.
संबंधित टेम्पो चालक त्याच्यासमोर हात जोडत राहिला, मात्र तरीही हा सूरज पाटील नावाचा इसम त्याला घाणेरड्या शिव्या देत राहिला, मारत राहिला आणि इतक्यावरच तो थांबला नाही तर त्यानं आपल्या स्कूल व्हॅनमधून लाकडी दांडकं काढलं आणि त्याच दांडक्याने टेम्पोची काच फोडली आणि त्यानंतर आणखी शिवीगाळ करत हा सूरज पाटील नावाचा तरुण निघून गेला. घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला, पोलिसांपर्यंत पोहोचला आणि त्यानंतर अवघ्या काही तासातच पोलिसांनी या सूरज पाटीलची अशी काही अवस्था केली, जा कुठल्या चौकीत जायचंय ते असं म्हणणाऱ्या या सूरज पाटीलला पोलिसांनी गुडघ्यावर आणलं. नेमकं काय घडलं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर त्याचं असं झालं की हडपसर परिसरात रस्त्यावर किरकोळ कारणावरून बस चालक आणि टेम्पो चालकात वाद सुरू झाला. स्कूल बसचा चालक असलेल्या सूरज पाटील यांना संबंधित टेम्पो चालकाला धमकावलं, त्याला मारहाण केली. सूरज पाटील इतक्यावरच थांबला नाही तर त्यानं स्कूल बसमधून लाकडी दांडकं काढलं आणि टेम्पोची काच फोडली. टेम्पो चालक बघत राहिला, कारण आडदांड सूरज पाटील समोर या टेम्पो चालकाचे काहीही चालत नव्हतं. तो व्हिडिओ नेमका काय होता पाहूयात.
लागलं का नाही? हे बघ, मी इथं फोडीन. तू माझ्या नादी लागू नको आणि गाडीचा नंबर घे आणि कुठल्या चौकीला द्यायचा ना दे, तर मग कळन तुझा बाप कोण आहे आणि माझा बाप कोण आहे. आणि चौकीची भाषा करतो, अहो, चौकीची भाषा करतो का? हा? चाल निघ.
हा प्रकार सुरू असताना बघ्यांची प्रचंड गर्दी जमली होती, मात्र कुणीही या सूरज पाटीलला थांबवायला समोर आलं नाही. बघ्यांपैकीच एकाने हुशारी दाखवली, गुपचूप मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि त्यानंतर पाहता पाहता हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या व्हिडिओतील सूरज पाटीलची दादागिरी पाहून अनेकांनी कारवाईची मागणी केली. असाच हा व्हिडिओ हडपसर पोलिसांपर्यंत देखील पोहोचला आणि त्यानंतर अवघ्या काही तासात हडपसर पोलिसांनी या सूरज पाटीलला शोधून काढलं. चिंचवड येथून त्याला ताब्यात घेतलं, त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. पोलीस इतक्यावरच थांबले नाही तर त्यांनी जा कुठल्या पोलीस चौकीत जायचंय ते अशी उर्मट भाषा वापरणाऱ्या या सूरज पाटीलला गुडघ्यावर आणलं. कसं ते हे व्हिडिओ पहा.
पोलिसांनी या सूरज पाटीलकडून त्यांना तोडफोड केलेल्या टेम्पोची भरपाई वसुली केली. टेम्पो चालकालाही भरपाई मिळवून दिली. सूरज पाटील हा काही रेकॉर्डवरील गुन्हेगार नाही. चिंचवडच्या शाहूनगर परिसरात राहणारा सूरज पाटील स्वतःच्या मालकीची school bus तो चालवतो. स्कूल बसची सर्व्हिसिंग करण्यासाठी तो हडपसरच्या शेवाळेवाडी परिसरात आला होता. मात्र किरकोळ कारणावरून वाद झाल्यानंतर त्याने भर रस्त्यात अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत अख्खा रस्ता वेठीस धरला. इतकंच नाही तर चक्क कायदा देखील हातात घेतला. त्यानंतर अवघ्या काही तासातच पोलिसांनी या सूरज पाटीलला कायद्याचा धाक दाखवून दिला.